नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे बंद झाले आहे आणि आता जर आपल्याला फॉर्म भरायचा असल्यास आपल्याला अंगणवाडी सेविकाकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. आता कोणत्याही प्रकारे ऑनलाईन फॉर्म ई सेवा केंद्र किंवा ॲपद्वारे, वेबसाईटद्वारे हा फॉर्म भरला जाणार नाही. तर आता आपण ज्यांचे फॉर्म बाकी असतील अशा बहिणींनी अंगणवाडी सेविकाकडे हा फॉर्म जमा करायचा आहे आणि आपल्याला पैसे येतील का नाही आपण एन पी सी आय या वेबसाईटवरती जाऊन आपले आधार कार्ड नंबर टाकून कॅप्चा टाकून क्लिक करायचं आहे. तेथे आपलं खातं ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे आपल्याला समजून जाईल. आपण तेथे गेल्यानंतर बघा आपल्याला या प्रकारे आपलं खातं दिसेल. खातं ॲक्टिव्ह आहे. नऊ एक दोन हजार चोवीसला हे खातं ॲक्टिव्ह झालं आहे. म्हणजे अगोदर हे खातं इनॲक्टिव्ह होतं, पण आधार कार्ड बँक खात्याला लिंक केल्यामुळे हे खातं दोन दिवसांनी ॲक्टिव्ह झालं. म्हणजेच आता हे पैसे आपल्याला तेरा ते सोळा सप्टेंबरच्या आत आपल्याला मिळतील. ज्या बहिणींना एकही हप्ता आला नाही आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर झाला असेल अशा बहिणींना तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये खात्यात येतील व बाकी ज्यांना तीन हजार रुपये आले असतील अशा बहिणींना तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान पंधराशे रुपये खात्यात येतील. तर याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.